मतदान केंद्रांवरील गोंधळ टाळण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोग सज्ज झाले. आगामी लोकसभा निवडणुकीत राज्यातील 50% म्हणजे सुमारे 50,000 मतदान केंद्रांवर मतदानाच्या दिवशी व्हिडिओ चित्रीकरण करण्यात येणार आहे. त्यासाठी मंत्रालयात मध्यवर्ती केंद्र स्थापन केलं जाणार असून त्याची जबाबदारी जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांवर असणार आहे. पण हे चित्रीकरण म्हणजे नेमकं काय केलं जाणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. देशात कोणतीही निवडणूक असो, लोकसभा असो वा महापालिका निवडणूक, मतदाना दिवशी मतदान केंद्रावर आलेल्या मतदारांचा गोंधळ उडताना पाहायला मिळतो. त्यामुळे मतदान सुरळीत व्हावे ह्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोग ॲक्शन मोडवर आले. आगामी लोकसभा निवडणुकीत राज्यातील 50% म्हणजे सुमारे 50,000 मतदान केंद्रावर मतदानाच्या दिवशी व्हिडिओ चित्रीकरण म्हणजे वेबकास्टिंग करण्यात येणार आहे. संपूर्ण मतदानाची प्रक्रिया पार पडेपर्यंत हे चित्रीकरण केलं जाणार असून त्यासाठी मंत्रालयात मध्यवर्ती केंद्र स्थापन केलं जाणार आहे. शिवाय याची जबाबदारी ही जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी यांच्यावर असणार आहे. आता जाणून घेऊयात चित्रीकरण होणार म्हणजे नेमकं काय केलं जाणार. एखाद्या मतदान केंद्रावर मतदार आल्यास तो तेथून बाहेर पडेपर्यंत घडणाऱ्या सर्व घडामोडींचं चित्रीकरण केलं जाणार. यामध्ये मतदार मतदान करतानाचे चित्रीकरण मात्र केलं जाणार नाही. मात्र मतदान यंत्राचा म्हणजे ईव्हीएमचा मतदान केल्यानंतर बीप असा आवाज ध्वनिमुद्रित होणार आहे. ईव्हीएममध्ये फेरफार करण्यात आल्यास किंवा कोणताही गैरप्रकार झाल्यास त्याची माहिती आयोगाच्या अधिकाऱ्यांना तातडीने मिळू शकणार आहे. हे चित्रीकरण लोकसभेचा कालावधी संपेपर्यंत जतन केले जाणार असून ते पुरावा म्हणून न्यायालयात ग्राह्य सुद्धा धरले जाणार आहे. या चित्रीकरणामुळे मतदान प्रक्रिया अधिक सुरळीत व पारदर्शक होईल. तर मतदानाच्या दिवशी मंत्रालयातील मध्यवर्ती केंद्राचे त्यावर नियंत्रण सुद्धा राहणार आहे. दरम्यान मागील लोकसभा निवडणुकीच्या वेळी संवेदनशील मतदान केंद्रांवर व्हिडिओ चित्रीकरण करण्याचा निर्णय प्रायोगिक तत्वावर घेण्यात आला होता. त्यानंतर आता 2024च्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीत राज्यातील 50% मतदान केंद्रांवर व्हिडिओ चित्रीकरण करण्याचा निर्णय केंद्रीय निवडणूक आयोगाने घेतला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar Live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.